अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त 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 श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुपौर्णिमा अगदी 2 दिवसावर आलेली आहे आणि गुरुपौर्णिमेला खूप महत्त्व आहे. गुरुपौर्णिमेचा हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो आणि गुरुपौर्णिमेला या काही राशींना खूप सर्वात जास्त लाभ होणार आहे. आणि अशा कोणत्या राशी आहेत की त्यांना गुरुपौर्णिमेच्या दिवशी त्यांना श्री गुरुदेव दत्तांचा आशीर्वाद मिळणार आहे, त्यांचा लाभच लाभ होणार आहे, खूप फायदा होणार आहे. आणि गुरुपौर्णिमेला आपल्या राशीनुसार एक तरी तुम्ही उपाय, तुमची जी रास आहे त्या राशीनुसार एक उपाय करून पहा आणि आपल्या स्वामीचा आशीर्वाद प्राप्त करा. कारण गुरुपौर्णिमेचे जे महत्त्व आहे ते महत्त्वसुद्धा मी सांगणार आहे. आणि गुरुपौर्णिमेला अशा काही राशी आहेत त्यांना सर्वात जास्त लाभ होणार आहे, त्यांचं भाग्य उजळणार आहे. म्हणून पूर्ण ही माहिती ऐका आणि तुमची रास कोणती आहे तुमच्या राशीनुसार आपल्या गुरूंची सेवा आणि एक छोटासा उपाय स्वतःचा आयुष्याचं कल्याण होण्यासाठी अवश्य गुरुपौर्णिमेच्या दिवशी करा. कारण अगदी 1-2 दिवसावर गुरुपौर्णिमा आलेली आहे आणि गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपल्या गुरुचा आशीर्वाद प्राप्त झाला तर आपल्याला वर्षभर आपल्या गुरूंची कृपा अशा आपल्यावर पाठीशी असते. चला तर मग सुरुवात करूया. अशा 12 राशी आहेत. 12 राशीनुसार आपल्या राशीनुसार आपण कोणता उपाय करावा, गुरुची कोणती सेवा करावी, गुरुचा आशीर्वाद कसा प्राप्त करावा हे आपण पाहूया. गुरुपौर्णिमेचा हा दिवस जो आहे तर हा महर्षी व्यास जयंती म्हणून आपण साजरा करत असतो आणि महर्षी व्यास यांची जयंती म्हणूनच एक प्रसिद्ध आहे. बृहस्पती ग्रहाची ही जे विशेष कृपा असते ती कृपा प्राप्त करण्यासाठी हा दिवस अत्यंत प्रभावी मानला जातो. म्हणून गुरुपौर्णिमेला खूप महत्त्व आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण श्री गुरुदत्तांची आपल्या स्वामींची अशी मनापासून सेवा करतो. पण आपण सेवा केल्याप्रमाणे आपल्याला असं वाटतं की आपली ही इच्छा पूर्ण व्हावी, ते आपल्या मनामध्ये काहीतरी असतं ते पूर्ण व्हायला पाहिजेत. पण कुठे ना कुठे तरी आपल्या छोट्या छोट्या अमुक अमुक टमुक टमुक चुका होतात आणि ते फळ मिळत नाही किंवा योग्य वेळ नसती तेव्हा आपल्याला योग्य वेळ आलेली नसती तेव्हा आपली इच्छा पूर्ण होत नाही. तर मग आता गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आपल्या राशीनुसार आपण गुरुपौर्णिमेचा हा दिवस जो आहे तर हा दिवस खूप पवित्र मानला जातो आणि आपल्या राशीनुसार आपण कोणता उपाय करावा. हा दिवस जो आहे तर आपल्या आषाढ महिन्यातील पौर्णिमेला आपण साजरा करत असतो आणि आषाढ पौर्णिमा यंदा जे आहे तर 10 जुलै गुरुवार 2025ला आपण साजरी करणार आहोत. आता गुरुपौर्णिमेचं महत्त्व जे आहे तर हा दिवस जो आहे तर हा महर्षी व्यास म्हणून प्रसिद्ध आहे आणि त्यांनी वेदाचे वर्गीकरण, महाभारत, श्री भगवद्गीता आणि अनेक पुराणाची त्यांनी रचना केली होती आणि गुरु आणि शिष्य यांचे एक पवित्र नाते एक दृढ करण्याचा हा दिवस आहे. या दिवशी केलेले जे कोणतेही मंत्र असतील, तुमचा जप असेल, एखादं दान असेल किंवा गुरुसेवा असेल आणि तुम्ही मनापासून केलेली उपासना असेल, असे अनेक पटीनं त्याचे फळ आपल्याला गुरुकडून प्राप्त होत असते आणि गुरु आपल्याला देत असते. बृहस्पती ग्रह ही ग्रहाची जे विशेष कृपा असते तर ही विशेष कृपा करण्यासाठी हा दिवस अत्यंत प्रभावी मानला जातो. म्हणून गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या राशीनुसार आपल्याला फायदा करून नक्कीच घ्यावा आणि राशीनुसारच आपण आपला उपायसुद्धा करावा. सर्वात महत्त्वाचं आणि पहिली रास सर्वांनी नीट ऐकून हा उपाय नक्की करावा. ज्यांची ज्यांची मेष रास आहे त्या मेष राशीच्या सेवकांनी पिवळा फुलांनी विष्णुपूजन आणि गुरुस्तोत्र पठण अवश्य करावा. ज्या लोकांची मेष रास आहे त्यांनी विष्णूंना पिवळ्या फुलांची आरास करायची आहे, पिवळ्या रंगाचं फुल अर्पण करायचं आहे आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुस्तोत्र एक वेळा पठण करायचं आहे. यांनी काय होणार, ज्या लोकांची मेष रास आहे त्या लोकांना करिअरमध्ये कधीही कोणत्याही प्रकारची अडथळा, अडचणी, करिअरमध्ये कोणतीही समस्या निर्माण होणार नाही आणि कोणत्याही प्रकारची नोकरीच्या बाबतीमध्ये, करिअरच्या बाबतीमध्ये, व्यवसायाच्या बाबतीमध्ये तुमच्या कोणत्याही अडचणी, समस्या असतील तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी श्रीहरी विष्णूची पिवळ्या फुलांनी पूजा करून आणि गुरु स्तोत्र पठण करून तुम्ही गुरुचे आशीर्वाद प्राप्त करून घ्या. तुमच्या करिअरमध्ये तुम्हाला 100% यश येईल. आणि शिक्षणामध्ये ज्या लोकांची, ज्या मुलामुलींची मेष रास आहे त्या मुलामुलींना शिक्षणामध्ये अत्यंत शिक्षणामध्ये यश प्राप्त होणार आहे. कोणत्याही तुम्ही परीक्षेमध्ये तुम्ही परीक्षेची तयारी करत असाल, परीक्षा दिलेली असेल तर तुम्ही गुरु स्तोत्राचा पठण करा आणि श्री हरी विष्णूची पिवळ्या फुलांनी पूजा करा आणि आशीर्वाद प्राप्त करून घ्या. शिक्षणामध्ये 100% यश येणार, करिअरमध्ये सुद्धा यश येणार. आता पुढची रास आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांनी काय करावं? वृषभ राशीच्या लोकांनी मुलं असो, मुली असो, महिला असो, त्यांनी काय करावं? गुरूंना वस्त्रदान करायचं आहे. जे कोणी आपले गुरु मानलेले आहेत त्यांना कोणत्याही आपल्याला जसं जमल तसं वस्त्रदान करायचं आहे. आणि गुरूंना आपल्या घरी तुमच्या आराध्याची, तुम्ही ज्यांना गुरु मानता त्यांना केसराचा टिळक लावायचा आहे. असं केल्यानंतर मनापासून हा एक उपाय करायचा आहे, सेवा करायची आहे. यांनी काय होणार आहे, तुमची कोणतीही आर्थिक प्रगती असेल, तुमच्या विवाहामध्ये सुद्धा काही अडथळे येत असतील, आपल्या मुलामुलींच्या लग्नामध्ये सुद्धा काही अडचणी येत असतील, लग्नामध्ये लग्न होत नसेल, काही समस्या उद्भवत असतील तर आर्थिक प्रगती आणि विवाह जे योग आहेत ते विवाह योग लवकरात लवकर घडून येणार. गुरूंना वस्त्रदान करा आणि केसराचा टिळक आपल्या गुरूंना लावायचा आहे. हे वृषभ राशीसाठी सेवा आहे. आता पुढची रास आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांना मुलं, मुली, महिला, पुरुष सर्वांसाठी ही सेवा आहे.
ज्या लोकांची मिथुन रास आहे त्या लोकांनी गुरुमंत्राचा जप करायचा आहे. ओम ब्रह्म बृहस्पते नमः खाली लिहून देते वाटल्यास हा एक माळ मनापासून तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी हा दिवस खूप पवित्र आणि शुभ मानला जातो. या दिवशी कोणतीही 1% केलेली सेवा आपल्याला 10% सेवेचं फळ देत असते. म्हणून गुरुमंत्राचा जप करायचा आहे आणि गुरुमंत्राचा जप करून झाल्यानंतर आपल्याला कोणत्याही प्रकारचा निर्णय, काही एखादी क्षमता आपल्यामध्ये नसेल तर भीती असेल, कोणतंही आपलं काहीतरी आपल्याला मनामध्ये धाडस होत नसेल तर निर्णय क्षमता तुमची त्या क्षणापासून तुमची वाढणार आहे. आता पुढची रास आहे कर्क. कर्क राशीच्या लोकांनी काय करावं? कर्क राशीच्या लोकांनी पिवळा गूळ व हरभऱ्याची डाळ असती, ती हरभऱ्याची दान गुरुपौर्णिमेच्या दिवशी गूळ सव्वाचं माप करायचं किंवा तुम्हाला परिस्थितीनुसार जेवढं मिळेल तेवढं पिवळा गूळ घ्यायचा, हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे आणि कोणत्याही गरीब व्यक्तीला किंवा भटजीला, रस्त्यावर जे गरीब बसलेले असतात त्यांना गूळ आणि डाळ आपल्याला दान करायचं आहे. यांनी तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची कर्कसा असेल, कोणत्याही प्रकारची कटकट असेल, कोणत्याही प्रकारची आपल्याला नकारात्मक असेल तर ती निघून जाईल. तुमच्या घरामध्ये सुख, शांती, ऐश्वर आणि तुम्हाला धनाची कधीही संपत्तीची कमी पडणार नाही. तुम्हाला कर्क राशीवाल्या लोकांना गूळ आणि हरभऱ्याची डाळ दान करायची आहे. पुढची रास आहे मिथुन. पुढची रास आहे सिंह रास. सिंह राशीच्या लोकांनी या दिवशी एखादा ब्राह्मण असतो, एखादा भटजी असतो, त्या दिवशी त्या भटजीची सेवा करायची आहे. सेवा म्हणजे कसं, तुम्हाला जसं जमल त्यांना तसं घरामध्ये सर्व पदार्थ करून तुम्ही मंदिरामध्ये नेऊन त्यांना जेवू घाला किंवा आपल्या घरी भटजीला बोलवा आणि भटजीची सेवा म्हणजे त्यांचे पाय चरण आपल्याला धुवायचे आहेत, त्यांना एका पाटावर बसवायचं आहे, त्यांना भोजन म्हणजे जे काही पदार्थ तुम्ही गोडधोड केलेला आहे त्यांना जेवून संतुष्ट होऊन तुम्ही त्यांना तृप्त करायचं आहे. त्यांनी तुम्हाला काय होणार आहे, तुम्हाला समाजामध्ये मान सन्मान पदोपदी तुम्हाला मान सन्मान मिळणार आहे आणि तुम्हाला जो मान सन्मान मिळणार आहे, तुमच्या कधीही कोणताही शब्द तोंडातून निघालेला आहे तो कधीही खाली जाणार नाही, त्याचा मानच आणि इज्जत होणार आहे. आता पुढची रास आहे कन्या रास. ज्यांची ज्यांची कन्या रास आहे त्या लोकांनी पिवळ्या रंगाचं वस्त्र त्या दिवशी अवश्य परिधान करायचं आहे. ज्या लोकांची कन्या रास आहे त्यांनी पिवळ्या रंगाचेच कपडे गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वतः घालायचे आहे आणि पिवळ्या रंगाचे कपडे घालून आपल्याला गुरुचा जप करायचा आहे. ज्यांना तुम्ही गुरु मानलेला आहे त्याचा 11 माळी, 5 माळी, 1 माळ, तुम्हाला जसा वेळ मिळेल, जितका वेळ आहे तुम्हाला तितका वेळ पिवळ्या रंगाचे कपडे घालूनच तुम्हाला जप करायचा आहे. त्यांनी काय होतं आहे, कन्या राशीच्या लोकांनी पिवळ्या रंगाचे कपडे घालून तुम्ही जर जप केला तर त्यांनी मानसिक म्हणजे तुमचं मानसिकता आहे ती स्थिर नसेल तर स्थिर होईल आणि तुम्हाला वैवाहिक सुख जे आहे, तुम्हाला बायकोकडून सुख मिळत नसेल तर यांनी सुख प्राप्त होईल. तुम्हाला कोणत्याही प्रकारची आडापिडा असेल तर ती निघून जाईल. तुम्हाला समाजामध्ये सुद्धा सुख मिळेल. मानसिक टीका म्हणजे स्मरणशक्ती जी आहे ती तेज होईल आणि कोणत्याही प्रकारचा मानसिक त्रास होत असेल, चिंता असतील तर त्या नष्ट होतील आणि तुमच्या विवाहामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारचं सुख मिळत नसेल तर ते भरभराटून सुख मिळेल. म्हणून कन्या राशीच्या लोकांनी पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान करून जप करावा. पुढची रास आहे तूळ रास. तूळ राशीच्या लोकांनी काय करावं? त्या विद्यार्थी असतील तर विद्यार्थ्यांनी खास करून विद्यार्थ्यांनी आपल्या गुरुचे आशीर्वाद कसंही करून प्राप्त करून घ्यायचे आहे. जे तुमचे गुरु आहेत त्यांच्या जाऊन चरणावर डोकं ठेवायचं आहे आणि त्यांचे आशीर्वाद घ्यायचे आहे. तुम्हाला जर तूळ रास असेल तर तूळ राशीच्या लोकांनी तुमचे गुरु कुठेही राहत असतील तर त्या दिवशी जाऊन त्यांच्या चरणावर आपल्याला डोकं ठेवायचं आहे आणि आपल्या गुरुचा आशीर्वाद प्राप्त करायचा आहे. आपले गुरु कुठेही राहत असतील तर कितीही दूर राहत असतील तर त्या दिवशी जाऊन त्यांच्या चरणावर डोकं ठेवायचं, त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा. तुम्हाला तुमच्या शिक्षणामध्ये अशी चमत्कारिक प्रगती होईल, अशी प्रगती होईल अचानक तुम्हाला जो काय अभ्यास तुम्ही केलेला आहे, ज्याची तयारी तुम्ही करत आहात त्याच्यामध्ये 100% इतकं यश येईल तर की तुम्हाला चमत्कार वाटेल की असा चमत्कार कसा झाला. कारण तोच गुरुपौर्णिमेचा दिवस असतो आणि तोच खास दिवस असतो आपल्या गुरूंचा आशीर्वाद करण्यासाठी. तो चमत्कार कसा होतो तो तुम्ही स्वतः अनुभव घ्या. पुढची रास आहे वृश्चिक रास. या लोकांनी काय करावं? या लोकांनी केसर टिळक, पितांबर धारण आणि ब्राह्मण पूजा अशा लोकांनी केसराचा टिळक आपल्या स्वतःला कपाळाला लावावा, एखादं पितांबर धारण करावं आणि कुठल्याही मंदिरामध्ये ब्राह्मण असेल तर त्यांची पूजा करावी. त्यांची पूजा करून आपल्याला आपला आशीर्वाद प्राप्त करावा. असं केल्यानंतर वृश्चिक राशीच्या लोकांना कोणत्याही प्रकारची तुमची कामं अटकलेली असेल, कुठंतरी तुम्ही अटकून बसला असेल, कुठंतरी तुमच्या मनामध्ये खूप मोठं काहीतरी करायचं आहे पण ते पूर्ण होत नसेल, म्हणजे अटकलेली कामे जेवढी काही तुमची असतील ती अटकलेली पूर्ण कामे तुमची संपूर्ण कामं या गुरुपौर्णिमेच्या दिवशी पूर्ण होतील एखाद्या ब्राह्मणाची पूजा केल्यानंतर. आता पुढची रास आहे धनुरास. ज्या लोकांची धनुरास आहे त्या लोकांनी काय करावं? गुरुमंत्र जप करायचा. जो तुमचा गुरु आहे त्यांचा 1 माळ, 5 माळ, 2 माळ तुम्हाला मंत्राचा जप करायचा आहे आणि या दिवशी तुम्हाला भगवद्गीताचं वाचन करायचं आहे. भगवद्गीता वाचन तुम्ही दिवसातून कधीही करू शकता, जसा वेळ मिळेल तसा करू शकता. भगवद्गीता वाचायला तुम्हाला कमीत कमी समजा भगवद्गीता पूर्ण पारायण करू नाही शकला तर कमीत कमी भगवद्गीतामधला 15वा अध्याय तर अवश्य वाचा, 18वा अध्यायसुद्धा अवश्य तुम्ही वाचू शकता.
जर तुम्हाला वेळ नसेल तर. आता पुढची रास आहे मकर रास. मकर राशीच्या लोकांनी काय करावं? मकर राशीच्या मुलांनी, मुलींनी, महिलांनी, पुरुषांनी गरिबांना पिवळा अन्न वस्त्र दान करायचं. पिवळं म्हणजे एखादं उपरणं घेऊ शकता, टावेल घेऊ शकता, धोती घेऊ शकता, पितांबर, तुम्हाला जे जमल तसं. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपली रास मकर आहे, तर मकर राशीच्या लोकांनी पिवळ्या वस्त्राचं दान केल्याने मकर राशीच्या लोकांच्या जे मानसिक चिंता आहेत, जे मानसिक टेन्शन आहे, जे जे अमनाला शांती आहे, मन स्थिर नाही आहे, तशा लोकांच्या चिंता 100% दूर होतात आणि त्यांना गुरुचा आशीर्वाद प्राप्त होतो. आता पुढची रास आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या लोकांनी काय करावं? आपल्या घरी जर गुरुच्या पादुका असतील, गुरुचे चरण असतील तर गुरुपूजन म्हणजे या दिवशी गुरुचे चरण असतील त्याचं पूजन करायचं आहे व सुवर्णदान. आपल्याला आपली परिस्थिती चांगला असेल तर फुल फुलाची पाकळी, थोडंसं सोन्याचं दान करायचं आहे. शक्य झाल्यास तर तुम्ही हे अवश्य करू शकता. यांनी काय करते, तुमच्या करिअरमध्ये जर तुम्हाला 50,000 रुपये पगार असेल तर तुम्हाला पुढच्या महिन्यापर्यंत गुरुच्या कृपेने आशीर्वादाने तुम्हाला 1 लाख तुम्हाला पगार कोणत्याही बाबतीमध्ये गुरुप्राप्तचं म्हणजे आशीर्वाद प्राप्त झाल्यावर मिळेल. करिअरमध्ये कोणत्याही प्रकारची तुमची अडचणी असेल तर ती अडचण दूर होईल आणि यश प्राप्त होईल. आता पुढची रास आहे मीन रास. आता मीन राशीच्या लोकांनी काय करावं? मीन राशीच्या लोकांनी पिंपळाच्या वृक्षाला जल अर्पण करायचं आहे. तुमच्या घराच्या बाजूला किंवा मंदिरामध्ये पिंपळ असेल तर पिंपळाच्या झाडाला आपल्याला पाणी अर्पण करायचं आहे आणि गुरुस्तोत्र एक वेळेस पठण करायचं आहे. गुगलवर, पुस्तकामध्ये, ग्रंथ नसेल तर गुगलवर, यूट्यूबवर आपल्याला भेटून जाईल. मीन राशीच्या लोकांनी ही अवश्य सेवा करावी. यांनी तुम्हाला आध्यात्मिक उन्नती होणार. तुमच्या करिअरमध्ये असो, नोकरीमध्ये, शिक्षणामध्ये, घरामध्ये, तुमच्या स्वतःमध्ये आध्यात्मिक उन्नती झाल्याशिवाय राहणार नाही. आता कोणत्या राशींना सर्वात जास्ती फायदा होणार आहे गुरुपौर्णिमेच्या दिवशी? जास्ती आता अशा काही राशी आहेत की त्यांना गुरुची प्राप्ती होणार आहे, गुरुचा आशीर्वाद मिळणार आहे आणि सर्वात जास्ती त्यांना फायदासुद्धा होणार आहे. तर सर्वात जास्ती लाभ होणाऱ्या राशी अवश्य तुम्ही ह्या राशीचे नाव आहेत. सर्वात प्रथम धनुरास. धनु राशीच्या लोकांना या दिवशी खूप मोठा लाभ होणार आहे, त्यांना गुरुचा आशीर्वाद प्राप्त होणार आहे. धनु राशीचे लोक खूप प्रचंड भाग्यवान आहेत. दुसऱ्या राशीच्या लोकांना, मीन राशीच्या लोकांना या दिवशी काहीतरी त्यांच्या जीवनामधला असा महत्त्वाचा चमत्कार घडणार आहे. हा दिवस त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. पुढची रास आहे कर्क रास. कर्क राशीच्या लोकांना काहीतरी असं अद्भुत त्यांच्यासोबत घडणार आहे. त्याच्या पुढची रास आहे कन्या. कन्या आणि वृषभ. कन्या आणि वृषभ राशींना या दिवशी असं काहीतरी तुमच्या जीवनामध्ये प्रसंग घडणार आहे की तुम्ही विचारही करू शकणार नाही.
तुम्ही एकच म्हणणार, मी तर विचारही केला नव्हता आणि हा एक घडलेला प्रकार आहे, तो हा स्वप्नाचा भाग आहे. म्हणून धनु, मीन, कर्क, कन्या आणि वृषभ या राशींना अनेक होणारे लाभ आणि त्यांचं भाग्य उजळणार आहे. या राशींना गुरुची विशेष अशी कृपा होणार आहे, त्यांना कृपा लाभणार आहे, कारण या राशींवर गुरुचा विशेष गुरुची दृष्टी आहे आणि त्यांच्या कुंडलीतील जे गुरु आहे तो अनुकूल आहे आणि या वर्षीच्या ग्रहस्थितीनुसार यांना भाग्योदय व लाभाचे संकेत मिळालेले आहेत. आता गुरुमंत्र सर्व राशींसाठी उपयोग होणारा आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी कोणता मंत्र म्हणावा? या दिवशी ओम ब्रह्म बृहस्पते नमः हा जो जप जो आहे तर हा 108 वेळा एक माळ मनापासून प्रत्येक राशीवाल्याच्या लोकांनी कोणतीही रास असू दे त्यांनी हा जप अवश्य करावा. हा जप मी खाली लिहून देते. ओम ब्रह्म बृहस्पते नमः बृहस्पते नमः 108 वेळा एक माळ जप करायचा आहे. आपले आई वडील, वरिष्ठ भाऊ बहीण, पिन, गुरु जे आहे ते सर्व आपले गुरु असतात. त्यांचा आदर करून त्यांना भेटवस्तू द्या, त्यांचा आशीर्वाद घ्या, त्यांना प्रसन्न करा, त्यांना कोणत्याही अपशब्दाने मन दुखवू नका. गुरुवर्य व्यक्तींना ना आदर देऊन सन्मान करणे म्हणजे गुरुचा आशीर्वाद घ्या. या दिवशी अशा 6 ते 7 राशी आहेत त्यांना काहीतरी त्यांच्या जीवनामध्ये चमत्कार घडणार आहे. ही माहिती आवडली असेल तर शेअर करा. श्री गुरुदेव दत्त लिहा.